नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे Filmy Biography या यूट्यूब चॅनलवर. आतापर्यंत आपण अनेक कलाकारांचे बालपणीचे फोटो पाहिले आहेत, तर या फोटोमधील चिमुकलीला ओळखलात का? तर चला जाणून घेऊया या फोटोमधील चिमुकली कोण आहे व काय आहे संप आपल्या आवडत्या कलाकारांचे बालपणीचे फोटो पाहण्यासाठी आपण सगळेच उत्सुक असतो. आपल्या लाडक्या कलाकारांच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल जाणून घेण्याची उत्सुकता चाहत्यांना नेहमीच असते. चित्रपटातील अनेक कलाकार आपल्या बालपणीच्या आठवणी चाहत्याबरोबर शेअर करत असतात. सेलिब्रिटींचे बालपणीचे फोटो सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होतात. मी आणि माझी बाहुली मिनू असं कॅप्शन देत अभिनेत्रीने हा सुंदर फोटो शेअर केला आहे. बालपणी गुलाबी रंगाची साडी नेसून सुंदर फोटो काढणारी ही अभिनेत्री आहे तरी कोण, असा प्रश्न अनेकांच्या मनात निर्माण झाला आहे. पण ही चिमुकली अभिनेत्री दुसरी तिसरी कोणीही नसून लोकप्रिय मराठी अभिनेत्री वल्लरी विराज आहे. अभिनेत्री वल्लरी विराजने नुकतंच इंस्टाग्रामवर आस्क मी सेक्शन घेतलं आहे. यावेळी तिने सगळ्या चाहत्यांना प्रश्न दिलखुलास उत्तर दिल्याचे पाहायला मिळाले आहे. अभिनेत्रीने या सेक्शन दरम्यान त्यांच्या चाहत्यांना बालपणीची झलक दाखवली आहे. नवरी मिळे हिटलरला या झी मराठीच्या मालिकेत वल्लरी विराजने प्रमुख भूमिका साकारली होती. तर मित्रांनो, फोटोमधील चिमुकली म्हणजेच वल्लरी विराज आहे. तर मित्रांनो, वल्लरी विराज ही अभिनेत्री तुम्हाला आवडते का? लाईक कमेंट करून नक्की सांगा. अशाच बालपणीच्या फोटो पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.